हॅलो हा बोला मॅडम अहो काय हो तुमच्या मिस्टरांचं काय चाललंय काय चाललंय माहिती काय तो सगळं काहीतरी पोस्ट टाकतोय काय करतोय हलकट मेला काय त्याला कमी पडलं होतं हा प्रत्येक आलेल्या नातेवाईकाला मी साडी घेतलेली आहे प्रत्येकाची मी उठा ठेव केलेली आहे काय माझं चुकलं गु केले कुत्रा मेला असा तडखडून मरल ना काय माझं चुकलं माझी चूकच काय झाली मला हे सांग मला काय बोलताय तुम्ही नाही पण तो असं का करतोय हा रोज माझ्या घरात येत होता जेवत होता प्रत्येक पाहुण्याला मी साडी नेसवली प्रत्येकाला चहा केला हे केला उठा ठेव केला जेव्हा की मी जॉबला जाते मला वेळ नसतो आणि तरी पण त्याला एवढा प्रॉब्लेम आहे मी स्वतःच्या कष्टावर काही घेत असेल तर ता त्याला ता काय प्रॉब्लेम आहे कुत्र्याला मॅडम निडू जरा नाही नाही कुत्रा आहे कुत्राच म्हणणार मी त्याला मला कुत्रा म्हणजे कुत्रा हलकट मेला येतो व्यवस्थित नीट बोलायचं तुझ्यासाठी नीट बोलायचं असेल मी का नीट बोलू मी झाली हा मेण्याला चहा दिला मेण्याला जेवण दिलं मेण्याच्या प्रत्येक पाहुण्याला मी साडी घातली साडी घेतली चहा केले कुणाला नाही केलं काय कुणाला केलं नाही मला फक्त एवढं सांग कुत्रा मेला असं चळतो मरेल ना आणि मी म्हणते ना माझी जीठ काळी आहे काहीही होणार नाही है, है मी तसंच होणार आहे बर त्याला नीट सांग कुत्र्याला नाही सांगणार मी त्याला कुत्रा म्हणूनच बोलणार आहे माझी काय चूक झाली ते सांग तू तु मला तुला मी कधी काय बोलले तुला मी कधी काय त्रास तु दिला तुला मी काय केलं तुला मी कुठली मदत केली नाही काय केलं माझं चुकलं काय मला फक्त हे सांग माझ्या पगाराच्या पैशात मी काय घ्यायचं का नाही घ्यायचं तो कशाला माझ्या मागे लागलाय तुम्हाला कुठं काय बोलले मग तुम्हाला बोलतो माझ्या नावावर घेतलं ना मी काय एकच घर आहे माझं मी काय घेऊ नाही का तीस वर्ष काम केल्यावरती तुझी घेत का ले गे फ्लॅट नाही घेतला का मग मी काय कंप्लेन करायला गेले का मी प, सोशल मीडियावरती डिक्लेअर केलं गव्हर्नमेंटचा जॉब करून किती पैसे खाती म्हणून आणि कशी प्रॉपर्टी घेतली म्हणून माझ्यानंतर कुठं फ्लॅट घेतलाय नाही पण घेतल्यावर मग मी आता म्हणायचं नाही अजून तुम्ही घेतला कशा म्हटला मी म्हणाल ना मी म्हणाल ना इथून पुढे आता ना ना घेतलाच नाही ना मग तुम्ही काय घेतलं तुझ्या सासरांनी काय घेतलं एवढ्या वर्षाच्या सर्व्हिस मध्ये तर मी असं म्हणायचं का सोशल मीडियावरती जाऊन ते बघा तुम्ही ते काय तू मिनत बघायचं मला कायच माहित नाही मॅडम तुला कसं माहिती नसतं ग सगळ्या जगाला माहिती झाल्यावरती असा त्याच्या मुलांना तळतळाच लागल ना माझा काय विचारायला नको बर ठीक आहे इतकं उपकाराची जाण नाही माझे पैसे मोजायला जातो बस ना तू हे उपकार फेडतो का त्याच्या बापांनी काय चार बायका करून काढले का त्याला म्हणून असं वागतो एवढी साधी अक्कल नाही का कुत्रा मेला काम करता त्याचं जे घर चालत होत ना अशाच ह्याच्यामुळे चालत होत कधी का मला जाताना दिसलं नाही कोण मला का नाहीतर मग सासराच्या जेव्हा खात असतील बसून नाहीतर आई वडला न्यात जीवारून त्यांच्या मड्यावर बसलेत त्यांच्या मड्यावर बसून ह्यांची फॅमिली चालवायची त्यांनी आणि हे दुसऱ्यांच्या फॅमिलीची चौकशी करतात स्वतःचं घर चालवायला तर कधी आलं नाही म्हाताऱ्यांनी पैसे द्यायचे आणि मग ह्यांनी पोरं काढायची मॅडम नीट बोला मी काही नीट बोलणार नाही माझ्याकडून नीट बोलण्याची अपेक्षा करू नको तू आता माय माताऱ्याने अगदी अजिबात नाही अगदी बात अपेक्षा माझ्याकडून तुम्ही सगळं हे करून तुम्ही मी कष्टाने काम करते जाते मी माझी नोकरी करते कशा कशा पद्धतीने मी हे करते मी कुठलं काय केलं ग इलिगल हा हरकत मेला जाते सगळ्या बायकां सगळ्या पोरी फिरवत होता एवढ्या दिवस हा एक पोरगी सोडली नाही कधी आणि लागलाय नखरे करायला माझ्या बहिणीच्या पोरी आणून बसवलंय हो इथं सांगायला गेल्यावर किती सांगता येईल मला आता बर मग आणि ती मैत्रीण म्हणून तू इथं आणली आणि नंतर त्यांची लग्न लावून दिली आणि आधी त्याच्या आधी ह्यांनी फिरवल्या सगळ्या लागलाय शहाणपणाचे हे करायला नाहीतर भावासारखा शिकून काहीतरी मोठा झाला असता ना बहिणीसारखा शिकून काहीतरी झाला असता असा फिरला असता का बोंबलत फिरतोय आज ह्याच्या इथं त्याच्या उद्या त्याच्या इथं कुत्र्याचं नाही वाईट झालं ना तर मला विचारू नको अख्ख घर जळल द्थाल। आणि नाही झालं तर माझं नाव बदलून टाकतो चूक केली होती मला तू सांग माझी काय चूक झाली एवढे एवढे मोठ्या बाता करत होता ना एवढे नालायक आहात का तुम्ही आणि एवढे फसवे आहात का तुमचं खानदार असं फसवू जिथं राहायला जाता तिथं तुम्ही घाण करता का अजिबात मुलांना तुझे आशीर्वाद लागणार नाही तळतळ लागल माझी तळतळ माझ्या कष्टाच्या पैशाने घेतलेल्यावर तू नजर टाकतो ता, का तू गप्पा सोनाली मला बोलू दे मी सात आठ वर्ष त्यांचं केलंय ज्यांच्यासाठी आपण करतो ते अशा आपल्या उलट मुठणार का तोंडावरती तोंडावरून तशाच दिसत होता सगळ्या सोसायटीत तर तशीच चर्चा आहे पण आम्ही गप्प होतो